नमस्कार, मी संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील. सध्या छत्रपती संभाजीनगरच्या शेंद्रा MIDCमध्ये आहे आणि हे बघू शकता, या ठिकाणचे काही लाईट चालू आहेत, काही लाईट बंद आहेत. आपण हा लाडगावचा महाद्वार या पॉईंटवरती आहोत आणि मला काही लोकांनी, इथल्या स्थानिक लोकल कार्यकर्त्यांनी तक्रारी केल्या होत्या. हे आकाशातलं जे विमान आहे हे पण मी तुम्हाला दाखवतो. प्रत्यक्षामध्ये मी इथं ऑन the spot या ठिकाणी भेट दिली तर काही ठिकाणी लाईट चालू आहेत, काही ठिकाणी बंद आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, शासनाने जे नियुक्त केलेले MIDC जे अधिकारी असतात मग हे काय करतात? कलेक्टरने याच्यात तातडीने कारवाई करावी. उद्या या विषयावर बैठक घ्यावी. उद्या मी नाशिकमध्ये आहे आणि संध्याकाळी <coughs> पुण्यामध्ये आहे आणि परत कोल्हापूरच्या दौऱ्यावर मी आजपासून राज्यव्यापी दौरा चालू करतो. जिथं अन्याय असेल, जिथं अत्याचार असेल, तिथं ही बुलंदसेना आणि बुलंदसेना पक्ष असेल. राज्य निवडणूक आयोगाला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला विनंती आहे, बुलंदसेना पक्षाला मान्यता द्या, एवढीच.